नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. रविवारी दिनांक 24 डिसेंबर रोजी पिंपरी येथील नेहरूनगरमधील विठ्ठलनगर पुनर्वसन वसाहतीमध्ये एका घराला भीषण आग लागली. आगीच्या ज्वाळांनी 7व्या मजल्यापर्यंत पेट घेतला. यामध्ये 20 ते 25 वाहनांचे नुकसान झाले आहे. तसेच घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. विठ्ठलनगर वसाहतीत एकूण 12 इमारती आहेत. यातील 5व्या इमारतीमधील एका घराला रविवारी मध्यरात्री आग लागली. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. काही वेळेतच आगीने रौद्ररूप धारण केले. परिसरातील नागरिकांनी अग्निशमन विभागाला घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच मुख्य अग्निशमन केंद्राचा बंब घटनास्थळी दाखल झाला. जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले. घराच्या आजूबाजूला पार्क केलेली 20 ते 25 वाहने जळून खाक झाली. जखमींबाबत अद्यापही कुठलीही माहिती मिळू शकलेली नाही. कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.